नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे अमरावती जिल्ह्यावरील महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, अमरावती जिल्ह्याचे प्राचीन नाव काय होते? अमरावती जिल्ह्याचे प्राचीन नाव काय होते? तर अमरावती जिल्ह्याचे प्राचीन नाव उदुंबरावती होते. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. उमरावती हे प्राकृत नाव होते, हे पण लक्षात ठेवायचं, याच्यामधील फरक लक्षात ठेवायचा आहे. उमरावती हे प्राकृत नाव होते, तर उदुंबरावती हे प्राचीन नाव होते. तसेच वत्सगुल्म हे वाशिम जिल्ह्याचे, तर पालकवाडी हे वर्धा जिल्ह्याचे प्राचीन नाव होते, हे पण लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघूया. अमरावती जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणत्या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे? अमरावती जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणत्या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे? तर यवतमाळ या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. तसेच पालघर हे ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन बनले आहे, तर जालना हे छत्रपती संभाजीनगरचे जिल्ह्याचे विभाजन होऊन बनले आहे, तर सिंधुदुर्ग हे रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन बनलेलं आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. अमरावती जिल्ह्याचे प्रमुख पीक कोणते? अमरावती जिल्ह्याचे प्रमुख पीक कोणते आहे? तर ते आहे कापूस. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. अमरावती जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? अमरावती जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर 14 तालुके आहेत. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या नावाने ओळखले जाते? अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या नावाने ओळखले जाते? विदर्भाचे महाबळेश्वर, विदर्भाचे काश्मीर, विदर्भाचे नंदनवन हे तिन्ही नावाने ओळखले जाते. वरीलपैकी, त्यामुळे उत्तर येणार आहे वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. अमरावती जिल्ह्यातील महत्त्वाचा व्याघ्र प्रकल्प कोणता? अमरावती जिल्ह्यातील महत्त्वाचा व्याघ्र प्रकल्प कोणता? तर तो आहे मेळघाट व्याघ्र प्रकल्प. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. तसेच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूर जिल्ह्यातील आहे आणि नागझिरा व्याघ्र प्रकल्प हा गोंदिया जिल्ह्यातील, तर सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा कोल्हापूर, पुणे, सातारा या जिल्ह्यांतील आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा प्रश्न बघूयात. संत गाडगेबाबा यांचे जन्मगाव कोणते? संत गाडगेबाबा यांचे जन्मगाव कोणते? तर ते आहे शेनगाव. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. तसंच त्यांचे संपूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे होते आणि त्यांची समाधी ही अमरावती जिल्ह्यातच आहे, अमरावती शहरातच आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. अमरावती जिल्ह्यात कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? अमरावती जिल्ह्यात कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? तर ते आहे गुगामल राष्ट्रीय उद्यान. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे चंद्रपूर जिल्ह्यात, नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे गोंदिया जिल्ह्यात, तर पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान हे अमरावती जिल्ह्यात आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. अमरावती जिल्ह्यातील यावली हे गाव कोणत्या व्यक्तीचे जन्मगाव आहे? अमरावती जिल्ह्यातील यावली हे गाव कोणत्या व्यक्तीचे जन्मगाव आहे? तर ते आहे संत तुकडोजी महाराज यांचे जन्मगाव आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. आणि संत गाडगे बाबा यांचे जन्मगाव हे शेनगाव आहे, मगाशीच बघितलेलं आहे आपण. आणि संत ज्ञानेश्वर यांचे गाव आप्पेगाव आहे. छत्रपती संभाजीनगरमधील आप्पेगाव हे संत ज्ञानेश्वरांचे जन्मगाव आहे. तर पुण्यातील देहू हे संत तुकाराम महाराजांचे जन्मगाव आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 10 बघूयात. अमरावती जिल्ह्यात कोणती मृदा जास्त प्रमाणात आढळते? अमरावती जिल्ह्यात कोणती मृदा जास्त प्रमाणात आढळते? तर ती आहे रेगूर काळी मृदा. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 11 आहे, अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर कोणते? अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर हे बैराट शिखर आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. तसेच कळसुबाई शिखर हे अहिल्यानगरमधील आहे, तर साल्हेर हे नाशिक जिल्ह्यातील, तर सप्तशृंगी हे पण नाशिक जिल्ह्यातील आहे आणि कळसुबाई हे महाराष्ट्राचे सर्वोच्च शिखर आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 12, अमरावती जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? अमरावती जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? तर ते सालबर्डी येथे आहेत. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13, अमरावती जिल्ह्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? अमरावती जिल्ह्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर महाराष्ट्रातील सोनेरी प्रकाशाचे शहर या नावाने ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. आणि ज्वारीचे कोठार हे सोलापूर जिल्ह्याला, गवताळ जिल्हा हा ठाणे जिल्ह्याला, तर येलो सिटी हे सांगली जिल्ह्याला, सांगली जिल्हा या नावाने ओळखला जातो येलो सिटी, हे पण लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा प्रश्न बघूयात. अमरावती जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? अमरावती जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर अमरावती जिल्हा हा अमरावती प्रशासकीय विभागात येतो. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 15 बघूयात. 2011च्या जनगणनेनुसार अमरावती जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? 2011च्या जनगणनेनुसार अमरावती जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? तर ती 28,87,826 एवढी आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 16, अमरावती जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला आहे? अमरावती जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला आहे? तर तो उत्तर दिशेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. अमरावती जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गुरुकुल आश्रमाची स्थापना केली? अमरावती जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गुरुकुल आश्रमाची स्थापना केली? तर ती मोझरी या ठिकाणी गुरुकुल आश्रमाची स्थापना केली. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 18 बघूयात. अमरावती जिल्ह्यातील यावली हे गाव कोणत्या व्यक्तीचे जन्मगाव आहे? अमरावती जिल्ह्यातील यावली हे गाव कोणत्या व्यक्तीचे जन्मगाव आहे? तर ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जन्मगाव आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. तसेच संत गाडगेबाबा, पंजाबराव देशमुख आणि संत गुलाबराव महाराज हे पण अमरावती जिल्ह्यातील महत्त्वाच्या व्यक्ती होऊन गेले आहेत, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. अमरावती जिल्ह्याला महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? अमरावती जिल्ह्याला महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर 4 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यामध्ये अकोला, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम हे 4 जिल्हे आहेत, हे पण लक्षात ठेवायचं आहे. शेवटचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 20, अमरावती जिल्ह्यातील कोणत्या पर्वतरांगा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर आहेत? अमरावती जिल्ह्यातील कोणत्या पर्वतरांगा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर आहेत? तर सातपुडा ह्या पर्वतरांगा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर आहेत, हे लक्षात ठेवायचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.